हॅलो मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे कम्युनिटी गाईडलाईन स्ट्राईक का असते. ठीक आहे, मला पण आलते माझ्या चॅनलला, पण कम्युनिटी गाईडलाईन स्ट्राईक ही येते का मी तुम्हाला सांगतो. पहिलं तर जसं हा गुगल आहे आपलं, यूट्यूबच ओपन करू. ठीक आहे, तर यूट्यूबची कशी ही साईड आहे, ठीक आहे, आणि मी आता व्हिडिओ रेकॉर्डिंग करतोय. हे साईडला मी म्हणजे बोलतो या साईडवर, म्हणजे यूट्यूब आहे असं समजा, दुसरी साईड आहे कुठली तरी हे, आणि त्या साईडवरती मी व्हिडिओ बनवतोय, म्हणजे गव्हर्नमेंटची एखादी साईड आहे. ठीक आहे, तर त्याच्यावर तुम्हाला सांगेल की बाबा आधार कार्ड कसा डाउनलोड करायचा किंवा काय त्यात. तर तसं काय मी या आधार कार्ड डाउनलोड कसा करायचा त्यांच्या साईडवरती मी असा व्हिडिओ बनवतोय. मग व्हिडिओ बनवला, अपलोड केला, तर यूट्यूबने डायरेक्ट डिलीट केला तिथून आणि आपल्याला कम्युनिटी गाईडलाईन स्ट्राईक देतो यूट्यूब. का देतो? कारण ते आपण साईडला प्रमोट करतो असं त्यांना वाटतं. त्यात काय गलत तर नाही, पण ते लोक स्ट्राईक देतात. ठीक आहे, आधार कार्डच्या साईडला, आधार कार्डची जी साईड आहे ना त्याला स्ट्राईक देतात. मला स्वतःला आलेले स्ट्राईक. ठीक आहे, आणि दुसरी आणि दो, दोन स्ट्राईक येतात. दोन स्ट्राईक नंतर तुम्ही कम्युनिटी गाईडलाईन्स पोस्ट टाकू नाही शकत यूट्यूबवर. हां, नाही टाकू शकत. तर हा, आणि कसं आहे ते पिक्चरचे जे असतात ना साईड, पिक्चर पिक्चर पिक्चरचे जे काय साईड असतात बघायचे ऑनलाईन, त्यांना तर अजिबातच नका प्रमोट करू त्या साईडला. त्याच्यावर कम्युनिटी गाईडलाईन स्ट्राईक येते, म्हणजे यूट्यूब डायरेक्ट व्हिडिओ डिलीट करतो. समजलं? तर हाच, तर म्हणजे हेच सांगायचं होतं की तुम्ही जेव्हा एखाद्या साईडला प्रमोट करता ना, तर काय काय साईड अशा असतात ज्याला यूट्यूब म्हणजे यूट्यूबवरती अलाउड नाही, ते डायरेक्ट व्हिडिओ यूट्यूबची टीम डिलीट करते आणि कम्युनिटी गाईडलाईन स्ट्राईक येते. ते त्याच्या खे गाईडलाईनच्या खिलाफ आहे का माहिती का असं. तर पिक्चर दोन चॅनलला चुकून प्रमोट करू नका. व्हिडिओ बघत असेल तर सांगतोय, दोन चॅ पाय सॉरी दोन साईडला प्रमोटच करू नका. पहिली बात गव्हर्नमेंटचे. आणि जरी तुम्हाला व्हिडिओ बनवायचा ना तर दुसऱ्या एका चॅनलवरती, म्हणजे तुमचा असा एक चॅनल म्हणजे असाच बनवून ठेवला आहे, त्याच्यावरती व्हिडिओ अपलोड करून बघा कम्युनिटी गाईडलाईन स्ट्राईक येते का. जर ना आली तर मग अपलोड करू शकता तुम्ही, पण जास्त करून येते जेव्हा कुठल्या साईडला तुम्ही प्रमोट करता ना पिक्चरची साईड, पिक्चरच्या तर साईडला येणारच आहे कम्युनिटी गाईडलाईन स्ट्राईक, त्याला तर अजिब अजिबातच नका करू. पण गव्हर्नमेंटचे काय साईड असतात ना ज्या काय काय, त्याला पण कम्युनिटी गाईडलाईन स्ट्राईक येते. जसं आधार कार्डची जी साईड आहे त्याला पण येते, म्हणजे मला तर आलेली, तर त्याला पण कम्युनिटी गाईडलाईन स्ट्राईक येते आणि व्हिडिओ डायरेक्ट यूट्यूब डिलीट करतो. तर तुम्हाला जर व्हिडिओ बनवायचा आहे म्हणजे माहिती द्यायची लोकांना कसे डॉ डॉक्युमेंट्सबद्दल, कसं म्हणजे आधार कार्ड डाउनलोड कसा करायचा किंवा एक है ना एखादं डॉक्युमेंट हरवलं तर त्याची तक्रार कशी करायची, मी तर ऑलरेडी बनवला आहे, त्याला काही स्ट्राईक नाही आली मला. फक्त ते आधार आधार कार्डची जी साईड आहे ना, काय मग आधार काय ते मला त्याच्यावर स्ट्राईक येते, तर त्याच्यावरती तर त्याला व्हिडिओ बनवूच नका. आणि बन आणि पिक्चरच्या साईडला प्रम पिक्चरच्या साईडला तर अजिबातच नका बनवू. पिक्चर असे डाउनलोड करायचे या साईडवर जाऊन वगैरे, असा व्हिडिओ बनवूच नका, कारण त्याला डायरेक्ट कम्युनिटी गाईडलाईन स्ट्राईक येते. हां, तर स्ट्राईक नाही आला पाहिजे. आली तर कसं इम्प्रेशन मग लो होऊन जातो आहे ना, चॅनलची मग ग्रोथ कमी होऊन जाते. त्यामुळे तर तेच आहे. तर कसं आहे, खूप लोकांना माहीतच नसतं कम्युनिटी गाईडलाईन स्ट्राईक, यूट्यूबने व्हिडिओ का डिलीट केला. तर हेच कारण आहे, तुम्ही त्या एखाद्या साईडला भेंडी प्रमोट करता कुठली पण, म्हणजे माहीत चांगली पण असतात गव्हर्नमेंटचे, किंवा तुम्ही लोकांना माहिती देता काहीतरी, पण ते कम्युनिटी गाईडलाईनच्या खिलाफ आहे असे. ते साईडला साईड जे असतात ना त्याला प्रमोटच नका करू. आणि जर तुम्हाला माहिती द्यायची आहे कुठली, म्हणजे काहीतरी लोकांना माहिती द्यायची आहे एखाद्या साईडवरती जाऊन कसं डॉक्युमेंट्सबद्दल किंवा काय, तर त्याच्यावर व्हिडिओ बनवून आधी तुम्ही दुसऱ्या चॅनलला अपलोड करा, तुमच्या मेन चॅनलला करूच नका. आणि बघा कम्युनि यूट्यूब व्हिडिओ डिलीट करतोय का, डिलीट कर डिलीट करतोय तर मग त्या साईडला परत नका प्रमोट करू, मग नका त्या ह्याच्यावर साईडवरती साईडला व्हिडिओ बनवू त्या. ठीक आहे, हाच होता. समजलं असेल मी काय बोलतोय, समजलं का नाही? नसेल समजलं ना. मी तर आता डिलीट केला तो चॅनल, मला कम्युनिटी गाईडलाईन्स आलेली स्ट्राईक दोन, तर कम्युनिटी पोस्ट नाही करू शकत. जर आहे स्ट्राईक आली ना कम्युनिटी गाईडलाईन, तर तुम्ही कम्युनिटी पोस्ट करू नाही शकत. तर डा बोल लोक बोलतात भेंडी कम्युनिटी पोस्ट होत नाही, होणारच नाही, कारण स्ट्राईक आले ना. तुम्हाला मग अपील व्हिडिओ बनवावा लागतो त्याच्यासाठी, ते यूट्यूब म्हणते ॲक्सेप्ट करतो नाही करत नंतर, है ना. तर तेच आहे. तर तुम्ही साईडला कोणत्या प्रमोट करू नका पिक्चर पिक्चरच्या, आणि दुसऱ्या साईड ज्या असतात गव्हर्नमेंटच्या, ज्या काय तुम्हाला माहिती द्यायची लोकांना, पण त्या साईडचे पहिला मा हे करून घ्या, कम्युनिटी गाईडलाईन स्ट्राईक येते का पहिला बघा, दुसऱ्या चॅनलला अपलोड करून नंतर त्याच्यावर व्हिडिओ बनवून अपलोड करू शकता. ठीक आहे, चालेल, काय नाही म्हणजे नंतर काय येणार नाही. तर हाच होता व्हिडिओ कम्युनिटी गाईडलाईन स्ट्राईक असते काय आणि ती कशी येते. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.